नमस्कार.
नमस्कार.
आज अ, तुमची माझ्या चॅनलवर पहिलीच मुलाखत आहे. आम्हाला घरनेला यायचं काय झालं नाही आणि आमच्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. बापू, आज आपला घरणिकाचा राजा म्हणजे गरिबांचा राजा, त्याबद्दल दोन शब्द आमच्या चॅनलबद्दल सांगा की.
आता कसं आहे, गरीबाचं म्हणलं तर ते शब्दच आलाय पहिल्यांदाच गरीबाचा म्हणलं, गरीबाचाच आहे की आपला, का ते काय खरंच आहे.
खरंच आहे. आज कोणाबरोबर आहे?
कॉकटेल बरोबर आहे.
ही जोडी नामांती प्रसिद्ध झाल्या आणि ह्या जोडीला भरपूर स्पीड लागले.
होय, झाले. स्पीड आहे की भरपूर,
तर आज कसं मैदान वाटतं तुम्हाला? हिंद केसरीचं मैदान आहे,
म्हणूनच दोन्ही पायरा जुळलाय ना.
दोरीवर जोडला आहे.
हा
<laughs> तर सर्वांच्या नजरे ह्या जोडीवर लागल्या.
हा
जरा प्रेक्षकांबद्दल काय बोलशील?
प्रेक्षक आहे काय आपल्याला समजा सहकार्य असतंय.
आज एवढं महाराष्ट्रात अख्ख्या प्रेम आहे आपल्या घरणिकाचा राजावर.
हा प्रेम आहे, सा- सर्व आपले चाहता वर्ग आहे, आपल्याला काय नाही, कोणी कमी नाही आपल्याला.
आज तुम्ही कुठल्याच बैला पेहरा नाही म्हणत, सर सगळं आपला घरणिकाचा राजा तुम्ही पळवताय, कसं वाटतं तुम्हाला?
होय, कसं आहे, आज आज ना दिवस उद्या त्यांचं बी येणार असत्यात, कोणाला नाराज करायचं नसतंय.
खरोखरच तुम्ही सगळ्या बैलांना सगळ्यांचे चाहते आहेत. आपल्या गरिबांचा राजा मग सगळ्या गरिबांना पळतोय. आतापत्र आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आतापत्र आपले सलग पाच मध्ये एक नंबरचा मान करे, आपलं कितव्यांदा हिंद केसरी होणार आजचा जर घेतला तर?
आजचा घेतला तर आठव्यांदा होणार.
आठवंद्या होणार.
हा, आठव्यांदा.
तर ह्याच्यानंतर आपल्याला कॉकटेलची जोडी मागच्या वेळी अतिशय तुफानी जोडी पडली होती.
हा,
आता पहिल्याच किती गटात गाडी आपली?
बावीस.
गाडी पाच मग किती फाटीवर गाडी आपली?
सहा सहा नंबर.
सहाव्या फाटी. ड्रायव्हर कोणाला आपण?
अच्युत रन मशीन.
रन मशीन, ते काय फेवरेट ड्रायव्हर, त्यांचा काय विषयच नाही.
हा.
आता तुम्ही दोन शब्द आपल्या चॅनलबद्दल दिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.